बदलापूर शहरातील औद्योगिक वसाहतीतून अंबरनाथच्या प्रक्रिया केंद्रापर्यंत रासायनिक सांडपाणी वाहून नेणाऱ्या जुन्या वाहिन्यांच्या सततच्या फुटण्यामुळे सांडपाणी नैसर्गिक नाल्यांमार्गे उल्हास नदीत मिसळत होते. यामुळे नदीचे प्रदूषण आणि पिण्याच्या पाण्याला दर्प येण्याच्या समस्या निर्माण झाल्या होत्या. या समस्येवर तोडगा काढण्यासाठी 128 कोटी रुपये खर्चाच्या भुयारी गटार योजनेला प्रारंभ झाला असून आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते भूमिपूजन सोहळा नुकताच पार पडला. नव्या भुयारी गटार योजनेनुसार बदलापूर औद्योगिक वसाहतीतील रासायनिक सांडपाणी थेट अंबरनाथच्या प्रक्रिया केंद्रापर्यंत भूमिगत वाहिनीतून वाहून नेले जाईल. यामुळे सांडपाणी रस्त्यावर येणे, शेजारच्या इमारतीमध्ये जाणे आणि नैसर्गिक नाल्यात मिसळणे थांबणार आहे. योजनेमुळे बदलापूर पूर्वेतील कर्जत राज्य मार्गावर होणारा त्रास कमी होणार असून रहिवाशांना मोठा दिलासा मिळेल. आधीच्या जीर्ण झालेल्या वाहिनीमुळे वारंवार जलवाहिनी फुटल्यामुळे रसायनयुक्त सांडपाणी शहरी भागात पसरत होते. यामुळे रस्ते, रहिवासी इमारती आणि हॉटेल व्यवसायांना त्रास सहन करावा लागत होता. उल्हास नदीत सांडपाणी मिसळल्यामुळे प्रदूषणासोबत पिण्याच्या पाण्याचा दर्जाही खराब होत होता. आमदार किसन कथोरे यांनी या समस्येवर उपाय म्हणून रासायनिक सांडपाण्याची वाहिनी भूमिगत करण्याचा प्रस्ताव मांडला होता, ज्याला उद्योग विभागाची मंजुरी मिळाली. ही योजना पूर्ण झाल्यानंतर बदलापूर आणि आसपासच्या भागातील पर्यावरणीय आणि नागरी समस्या सुटणार आहेत, असा विश्वास व्यक्त करण्यात आला.
तुमच्या स्वप्नातील लग्नाचा बस्ता तयार आहे. कुलस्वामिनी वस्त्र दालन, बदलापूर पश्चिम इथे मिळवा लग्नाचे कपडे होलसेल दरात, फक्त 100 रुपयांपासून ते 50,000 रुपयांपर्यंत. बदलापूर स्टेशनपासून फक्त 5 मिनिटांवर, शौर्य शॉपिंग सेंटर, वैशाली टॉकीजवळ.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत राहा आपले बदलापूर. नमस्कार.